त्यांच्या पोटात दुखायला लागलं. श्री सिद्धिविनायक अन्नछत्र नावाने आम्ही मंडळ स्थापन केलं आणि अन्नछत्र केलं. म्हणून सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण याच्यानंतर गुरुजी, मी तुम्हाला परत गणपती बाप्पाच्या समोर सांगतो, कोणाचा जर व्हिडिओ दिसला तर तुम्ही पण बघा आणि मी पण आहे.
मोरया
मंगल मूर्ती.
मोर.
गणपती बाप्पाच्या चरणी तसेच आई फुलाई माऊली.
Good morning, welcome back to my channel. आजचा दिवस आहे टिटवाळा महोत्सवचा दहावा, पण महोत्सव संध्याकाळी सुरू होणार आहे. पण त्याआधी आपण आलेलो आहोत आता गणपती मंदिर परिसरात. आज आपण विजय भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपण एक उपक्रम हाती घेतलेला आहे. तो उपक्रम असा आहे की आपण दर मंगळवारी, तुम्ही बघू शकता, श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ टिटवाळा या नावाने अन्नछत्र सुरू करत आहोत गणेश भक्तांसाठी. तर सर्व गणेश भक्तांसाठी ही एक चांगली गोष्ट आहे की दर सध्या आम्ही दर मंगळवारी अन्नछत्र सुरू करणार आहोत सर्व भक्तांसाठी, जे कोणी मंदिर येतील किंवा टिटवाळ्यामध्ये जे येतील त्यांच्यासाठी. आणि लवकरच आम्ही म्हणजे पूर्ण वेळ हे सुरू करणार आहोत हा उपक्रम. याच्या आधी आम्ही म्हणजे एक तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या आधी आम्ही हे चालू होतं आमचं दर मंगळवारी, पण आता काही त्याच्यामुळं काही कारणास्तव खंड पडला होता. पण आता याच्यापुढे हा कार्यक्रम अविरत चालू राहणार आहे आणि याचे पूर्ण श्रेय जाते विजयभाऊ देशेकर यांना, टिटवाळा महोत्सवचे अध्यक्ष, आयोजक. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आम्ही आज पुन्हा एकदा उद्घाटन करत आहोत या उपक्रमाचा, जो काही काळाकरता खंड झाला होता. आज नवीन नावाने आणि आम्ही मंडळ पण रजिस्टर केलेलं आहे त्या नावाने. सो तुम्हालाही कोणालाही भेट द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि आपल्या या अन्नक्षेत्राची वेळ असणार आहे दुपारी साडेबारा ते साडेतीन वाजेपर्यंत. तर आणि कोणा जे कोणी दानशूर व्यक्ती असतील ते सुद्धा दान करू शकतात. मनोभावी ज्यांना मदत करायची असेल आमच्या अन्नक्षेत्राला.
या वाढदिवसानिमित्त टिटवाळ्यातील तीर्थक्षेत्र महागणपती यांच्या पदपावनाने आज इथे एक नवीन संस्था स्थापन करण्यात आलेली आहे, श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ टिटवाळा.
आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अन्नछत्र चालू करण्यात आलेलं आहे. दर मंगळवारी अन्नछत्र इथं चालू राहणार आहेत, तर सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
आता आपण मंदिरामध्ये जात आहोत नैवेद्य दाखवण्यासाठी गणपती बाप्पाला. पहिले आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आणि मग भक्तांसाठी अन्नक्षेत्र सुरू करणार आहोत आपण.
बारीक आहे, बारीक आहे. एक साइड घ्या, एक साइड घ्या. चला बाहेर चला, दर्शन झालं.
तिकडनं जाऊ, इकडनं इकडनं जातो ना.
तिकडनं तिकडनं आहे का याला?
तुमच्या पोटात दुखायला लागलं. श्री सिद्धिविनायक अन्नछत्र नावाने आम्ही मंडळ स्थापन केलं आणि अन्नछत्र केलं म्हणून सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण याच्यानंतर गुरुजी मी तुम्हाला परत गणपती बाप्पाच्या समोर सांगतो, कोणाचा जर व्हिडिओ दिसला तर तुम्ही पण बघा आणि मी पण आहे. हा? मला वाढदिवसाच्या दिवशी वाद घालायचा नव्हता, पण मी परत सांगतोय, ते तुम्ही करत नाहीये, आम्ही करतो तर तुमच्या पोटात दुखतं काय? हा? आज आम्ही अन्नछत्र मंडळ चालू केलं तर तुमच्या पोटात दुखायला लागलं. हा? हे तुमचं काम होतं, हे माझं काम नव्हतं गुरुजी.
दिवशी आज पेटायला काय झाला एवढा?
हो, पंचवीस नव्हते
अरे पण दुसरे दुसऱ्यांना देतात
तुमच्या पोटात दुखायला लागला, अन्नछत्र चालू केलं तर मंदिर चालू करू शकत नाही म्हणून तुमच्या पोटात दुखायला लागलाय.
हो. जोशी, जोशी पंचवीस नव्हते.
दरवेळेस येतो ना आम्ही, काय आज आलो का?
मीडियावाले आहेत, मीडियावाले.
तुमच्यात हिंमत तुमच्यात हिंमत आहे का?
मग पंचवीस नव्हते घेऊन आले.
अन्नछत्र पाहतो तुम्ही पाडता, आम्ही अन्न आमच्या अन्नछत्र आहे. या गेटवर या नाव चेंज करा, सांगतो तुम्हाला.
करतोय ना म्हणून.
तेच मी मी पण बोललो काय पंचवीस नव्हते आणले मीडियावाले आहेत.
मग
मग
मग हे फक्त पैसे खायचं काम करतात.
मग.
हो, न्यूज वाले मला बाईट द्यायची, या बाहेर या, मला बाईट द्यायची.
दिसेल ना मला फोटो मग. मग
तर चला आता आपलं मन दर्शन झालेलं आहे मंदिरामध्ये. आता आपण जाऊया अन्नछत्रामध्ये भाविकांची सेवा करण्यासाठी. चला तो बोला गणपती बाप्पा मोरया. तो गाईज आज पूर्वाच्या पप्पांचा बर्थडे आहे म्हणून पूर्वा एकदम खुश आहे आणि संध्याकाळी ती एकदम भारी लुक करणार आहे. काय करणार आहे पूर्वा पप्पांच्या बर्थडेसाठी? स्पेशल सरप्राईज आहे. गिफ्टमध्ये सरप्राईज आहे का लुकमध्ये? दोन्हीमध्ये सरप्राईज आहे. तर तुम्ही संध्याकाळी बघा आमचा व्हिडिओ.
फक्त लाईन करा. अन्नछत्रामध्ये त्यांचं स्वागत.
कायमस्वरूपी सुरू राहील अशा प्रकारे सिद्धिविनायक अन्नछत्र सुरू केलेलं आहे.
या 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 काका या पुढे या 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 तुम्ही या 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 काका या काका या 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 या.
या टिटवाळा विभागाचे माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या हस्ते होत आहे. करून हे अन्नछत्र यापुढे कायम सुरू राहील. येथे येणाऱ्या गणेश भक्तांना सहकार्य होईल. उद्घाटनासाठी आलेले विजय भाऊंच्या पाठी अगदी त्यांच्या आईचा कायम आशीर्वाद असतो. त्याचबरोबर विजय भाऊंचे मोठे बंधू संतोष शेठ, छोटे बंधू विनोद शेठ यांचंही समाजकार्यासाठी नेहमी सहकार्य असतं. हे अन्नछत्र सुरू राहण्यासाठी दोन्ही बंधूंनी आणि मातेने खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर विजय भाऊंसोबत खूप मोठा मित्रपरिवार आहे.
छोटे बंधू
त्यांचे सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले सहकार्य आहे. तेही त्यांना नेहमी या कामासाठी सहकार्य करतात.
प्रत्येक भाविकांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी हे अन्नछत्र कायमस्वरूपी सुरू राहावे यासाठी सहकार्य करणे अपेक्षित आहे. येथे आलेल्या सर्व मान्यवरांचे विजय भाऊंच्या वतीने खूप खूप अभिनंदन. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की
मोरया, जय. अन्नपूर्णा माता की,
विजय भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या हातून उद्घाटन केलेलं आहे. तर चला सर्व गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
यांच्या
अन्नछत्र सुरू झालेलं आहे. श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ सुरू झालेलं आहे,
चालू तरी सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. तसेच दर मंगळवारी इथे अन्नछत्र चालू राहण्यात राहणार आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्या. एक थोड्या वेळातच जेवण चालू करण्यात येईल. गणेश भक्तांनी थोडा लाईनीत उभे राहा.
चालू झालेलं आहे.
या लाईन करा, लाईन करा.
लाईन मध्ये
गणपती बाप्पाच्या चरणी तसेच आई फुलाई माऊली यांच्या आशीर्वादाने आज टिटवाळा हे महागणपतीच्या इथे श्री विजयभाऊ मारुती देशेकर यांनी यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ स्थापन केलेली आहे. तसेच विजयभाऊच्या वाढदिवसानिमित्त दर मंगळवारी इथे अन्नदान सुरू राहणार आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. बोला गणपती.
बाप्पा मंगल मूर्ती.
सर्व वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जात असतो. अक्कलकोट असेल, शेगाव असेल, सिद्धिविनायकाचं दादरचं मंदिर असेल, शिर्डी असेल, मंदिराच्या बाबतीत या गोष्टी होताना दिसत नाही. इथे जे हॉस्पिटल देखील आहे ते देखील मंदिर बोलतं की मंदिराच्या नावाने आहे, परंतु ते देखील खूप महागडे आहे आणि हे लोकांना होत नाही. म्हणून आम्ही या अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून आता एक नवीन सुरुवात केली की वेगवेगळे उपक्रम सुरू करणार. मग या परिसरात तुम्ही आता जिथे आहेत हे वाहनतळ आहे, हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वाहनतळ आहे, परंतु हे मंदिरात येणारे भाविक इथे वाहन पार्क करतात, याच्यावर सुद्धा हे मंदिरवाले झाडू मारत नाही. ते बोलतात नाही हे मंदिर के डी एम सीचं काम आहे. आमची ही अपेक्षा आहे की आशा आहे की आजपासून म्हणजे जसं आम्हाला बळकटी येईल, साफ सुविधा, साफसफाई, मंदिरातनं स्वच्छता, मंदिर ते स्टेशन परिसरात ज्या टॉयलेट लेडीजला जो त्रास होतो, मुतारी वगैरे नाहीत, हे देखील आम्ही करण्याचा मंडळाच्या माध्यमातून जे जे आम्हाला करता येईल, जे जे भाविक आम्हाला दान करतील त्या त्या भाविकांच्या माध्यमातून, त्या दानाच्या माध्यमातून आम्ही हे करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही बघितलं, आपले सर्व पत्रकार बंधू यांनी विजय भाऊंची मुलाखत घेतली आणि त्याच्यामध्ये भाऊंनी खंत व्यक्त केली की मंदिर परिसरात ना साफसफाईची सुविधा व्यवस्थित आहे, वाहनतळ पण योग्य स्थितीत नाही आहे.
हॅलो, शिवसेना तथा जिल्हा आयोजक श्री विजयभाऊ काळोजी देशेकर निमित्त
तर सर्वांनी नक्कीच याकडे लक्ष घालावं.
या क्षेत्र पावनभूमी चरणी आई शिलाई माऊलीच्या आशीर्वादाने, मोठे बंधू संतोषदादांच्या
सर्व लोकप्रतिनिधी व जे अधिकारी असतील त्यांनी याबाबत नक्कीच त्यांच्याबाबत विचारणा करावी. तसेच नागरिकांनाही विनंती आहे.
आशीर्वादाने लाभ घ्यायचा आहे. गणेश भक्तांना विनंती आहे. तसेच जे भाविक इथे महाप्रसाद जेवत आहेत त्यांनी त्यांची पत्रावळी उचलून पाण्याच्या ठिकाणी एका ठिकाणी ठेवायची आहे. कृपया एवढं सहकार्य करावं.
या लाईनीत या. आज नवीन मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. यांचा वाढदिवस.
हा, आणतो आणतो आणतो. त्या काकांना द्या. अजून एक आहे ते गण्या.
इकडे वेळ
इष्ट कामना संस्कृती असती करा. भगवंत सगळ्यांची प्रगती करो, दीर्घायुष मिळो आणि कार्यात यशप्राप्ती हो आणि भगवंताची कृपा दृष्टी कायम राहो आणि देव सगळ्यांची प्रगती करो. नमस्कार. काय म्हणता, बरं आहे ना? अरे सॉरी, नाही नाही, पाप घडलं ना, म्हणून चालू काय. तुमच्या वडिलांची आमची फार जुनी मैत्री हो. मग पप्पांची. चला हा.
तेच सांगतो ना आम्ही.
नाही नाही, आमची मैत्री जुनी.
रशी याची पाय तंदुरुस्ती आहे का?
चालू आहे ना?
हा, चालेल, चालू कर.
आज शिवसेना उपशहर प्रमुख तथा टिटवाळा महोत्सव आयोजक श्री विजयभाऊ मारुती देशेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज या तीर्थक्षेत्र महागणपती तीर्थक्षेत्र टिटवाळ्यामध्ये अन्नदान चालू केलेलं आहे. तसेच आज नवीन श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ ही स्थापन करण्यात आलेलं आहे. तर सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो आम्ही की दर मंगळवारी इथे अन्नछत्र महाप्रसादाचा लाभ घ्यावा. दुपारी साडेबारा ते दोन वाजेपर्यंत आपला अन्न महाप्रसाद चालू राहणार आहे. सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. तसेच आमच्या एक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास आवाहन करतो की सर्व गणेश भक्तांपर्यंत हा मेसेज पोचवा की या टिटवाळ्यामध्ये, टिटवाळा भा तीर्थक्षेत्रामध्ये अन्नछत्र चालू करण्यात आलेले आहे.
नमस्कार. तर आपला अन्नछत्र कार्यक्रम आज उत्तमरित्या पार पडलेला आहे आणि कमीत कमी सातशे ते आठशे भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. पुढच्या मंगळवारी पुन्हा भेटूया आपण आणि त्यावेळेससुद्धा आपण अशाच प्रकारे भाविकांची सेवा करणार आहोत. आज विजय भाऊंचा वाढदिवस असल्यामुळे आणि पुढचे नियोजित कार्यक्रम असल्यामुळे आज आम्ही थोडं लवकर आवरलेला आहे कार्यक्रम आमचा. तर चला आपण पुन्हा भेटूया मंगळवारी आणि संध्याकाळी भेटूया महोत्सवामध्ये आपला भाऊंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. आज खूप सारे मान्यवर आणि सेलिब्रिटी येणार आहेत. तसेच आज ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं उद्घाटन आहे अभिदर्शन गार्डनला. भेटूया अभिदर्शनला.
आमच्या यूट्यूब चॅनलला मतलब Travel With VinDesh या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा.